नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन नवीन पेशंटला त्यांना आनंद प्राप्त होतो, ज्यांचं स्वप्न पूर्ण होतंय, अपत्य प्राप्त होतं, अशा लोक कुटुंबाच्या, अशा दाम्पत्याच्या आपण मुलाखती, त्यांच्या भावना आपल्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचत असतो. मित्रांनो, अशाच प्रकारे आज आपल्यासोबत नवीन कुटुंब आहे. त्यांचं नाव काजल सतीश निर्मळ आहे. काजल ताई आपल्याकडे आहेत, मंगळूर जिल्हा जिल्हा जालना.
जालना.
तर चला तर आपण त्यांच्याच भावना त्यांच्या शब्दातून ऐकून घेऊया. सतीशराव, मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती कशी भेटली?
आम्ही तीर्थपुरीला ट्रीटमेंट घेत असताना दवाखान्यात जातो त्यावेळेस आम्हाला तिथं कळलं. योगेश सर तिथे येत होते कॅम्पच्या स्वरूपात.
अच्छा, कॅम्प घेतलो, कॅम्प मध्ये माहिती कळली
हा, तर त्यावेळेस कॅम्पमध्ये माहिती कळली. त्यानंतर त्यांनी आम्हाला इथं संभाजीनगरला बोलवलं, मग इथं हॉस्पिटलला भेट द्या.
आणि सरांनी तुम्हाला बोललं.
हा, बोलवलं, चेकअप वगैरे केलं. त्यानंतर मग ट्रीटमेंट चालू केली. त्यानंतर पहिल्या आयुर्वेदिक सक्सेस झालं.
पहिला
ताई, मला तुम्हाला विचारायचं होतं की ज्यावेळेस आपल्याला 8 वर्षानंतर आता मुलगा झालेला, आपल्याला अत्यंत आनंद आहे, परंतु मागच्या 8 वर्षामध्ये ज्यावेळेस आपल्याला बाळ नव्हतं त्यावेळेस आपली कसं, बाळ झाल्यानंतर कसं प्रतिक्रिया, कसं वाटतं आपल्याला?
दोन्ही पण बाळा बघून फॅमिली कंप्लीट झाल्यासारखं वाटतं.
बरोबर. आणि घरात सगळा पूर्ण आनंद आहे ना?
आनंदच आहे. हो.
आणि ज्यावेळेस बाळ नसतं त्यावेळेस बऱ्याच गोष्टी महिलेला
दुःख वाटत.
दुःख वाटत.
दुःख वाटतं, ऐकावं लागतंय. आणि पूर्ण मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती तुम्हाला अशी भेटली आणि इथली ट्रीटमेंट वगैरे, सरांचा स्टाफ वगैरे कसा वाटला काय?
एकदम छान वाटलं. चांगलं सर्व्हिस चांगली, एकदम बोलणं वगैरे जिथली तिथं काळजीपूर्वक
काळजी पण
हा, हे महत्वाचं
महत्वाचे हे केलं जातं.
ट्रीटमेंट चांगली होती.
आहे. शेवटी आपण सरांचे आभार जे कोणत्या शब्दात कसं व्यक्त करावं तुम्ही?
सरांचे आभार व्यक्त करायला शब्दच नाही आहेत एका स्वरूपात सांगायचं म्हणलं तर.
बरोबर, म्हणजे आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे सरांचं.
पूर्ण केला.
ठीक आहे. शेवटी मित्रांनो, मी मी अँड मम्मी हॉस्पिटलच्या वतीनं या कुटुंबांना खूप खूप शुभेच्छा देतो त्यांच्या बाळाला भावी आयुष्यासाठी. आणि अशी अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो की त्यांनी नवीन जे रुग्ण असतील, पेशंट असतील, गरजू लोक, त्यांना आपल्या हॉस्पिटलबद्दल, Dr. Yogesh Shinde सराबद्दल माहिती देतील अशी अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.